Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज व्हिडिओची सुरुवात अगदी सेल्फ केअरपासून मी आहे ना ते केलेली आहे. तर सर्वात आधी आधी जे आहेत ना मी माझ्या हेअर म्हणजे हेअर केअर माझा रुटीन जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी बघा, बरेचदा आपण काय करतो ना, म्हणजे आपल्याकडे बनाना आणून असतो आणि तो म्हणजे खूप काही दिवस बनाना टिकत नसतो, तो ब्लॅक पडून जातो. मग आपण त्याला काय करतो ना, फेकून देतो. तर मला तरी असं वाटते की कोणतीही वस्तू फेकण्याआधी एकदा आपण त्या वस्तूबद्दल माहिती केलं पाहिजे की ते वस्तू आपल्याला कुठल्या कामात येते. तसंच मी यूट्यूबवर सर्च केलं की म्हणजे काळं पडलेला बनाना कोणत्या कामामध्ये मला येऊ शकते आणि त्याचं मला सोल्युशन मिळालं हेअरसाठी. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून हेअरसाठी मस्त असं सोल्युशन मी शोधत होती. ॲक्च्युली माझे हेअर्स इतके फ्रीजी होऊन गेले आहेत ना की खूपच जास्त, आणि मला मी लगेच म्हणजे तिथे श यूट्यूबवर बघितलं आणि मला हे सोल्युशन जे आहे ते मिळालं आहे, म्हणून तुमच्याही सोबत मी शेअर करते. सो बघा, इथे मी एक बनाना घेतला आणि त्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा घालून घेतलं. माझ्याच बागेतलं मी ॲलोवेरा घेतलेला आहे आणि त्यामध्ये बदाम ऑइल जो असतो ना त्याचे दोन चार थेंब जे आहेत ते टाकले आणि थोडं एक चमच दही घालून छान मिक्सरमधून मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, अगदी केस जे आहेत ना म्हणजे हेअरला मी ऑइल ऑइलिंग केली होती म्हणून हेअर वॉश करून घेतले आणि वॉश केल्यानंतर मी हा बनाना हेअर मास्क जो आहे तो अप्लाय करून घेणार आहे. आणि त्याआधी मी पूर्ण केस जे आहेत ते मोकळे करून घेते. आणि अशा पद्धतीने आपण जर घरच्या घरी जर सोल्युशन शोधले ना तर खरंच खूप फ्रीमध्ये आपल्याला घरच्या वस्तूमध्ये अगदी छान असं रिझल्ट देणारे सोल्युशन तयार होतात. असं नाही की आपल्याला प्रत्येक वस्तू मार्केटमधून घेऊन आणूनच लावली पाहिजे किंवा कुठली हेअर स्पाची क्रीमच वापरली पाहिजे असं नाही. घरच्या घरी अगदी आपण हेअर स्पा स्मूथनेस जे आहेत ना घरच्या घरी होम रेमेडीजनी सुद्धा करू शकतो. त्यानंतर बघा, लगेच आता मी हेअर केअर तर झाली, आता स्किन केअर स्किन केअरचं रुटीन मी बरेचदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मी जो मुलतानी मिट्टी आणि बेसनचा पॅक असतो ना तो मी ऑलरेडी डब्बाभर जे आहे ते तयार करून घेतलेला आहे. म्हणजे वीकली मला जसं आहे ना म्हणजे दररोज दररोजच्या कामामध्ये मला लावता येणार. सो बघा, असं छान मी तो मिश्रण जे आहे ना आपलं जो रॉ मिल्क असतो ना त्यामध्ये मी छान भिजवून घेतलं आणि छान म्हणजे स्किनला जे आहे ना ते अप्लाय करून घेत आहे. आणि खरंच होम रेमेडीजने म्हणजे फायदा खूप उशिरा मिळतो, पण आपण जर डेलीच्या जीवनामध्ये जर अशा काही सवयी जर आपण ॲड केलेल्या केला ना तर बघा आपल्याला कुठेच बाहेर पैसे खर्च करायची गरज पडणार नाही. अगदी आपली स्किन घरच्या घरी नॅचरल ग्लो जो आहे ना तो येत असतो आणि नॅचरल ब्युटी जे म्हणतात ना ते येते. आपल्याला उशिरा त्याचा रिझल्ट मिळतो, पण ते जीवनभर असत म्हणजे त्याचा रिझल्ट असते. आणि आपण जितके काही प्रॉडक्ट बाहेरून यूज करू ना त्याचे साईड इफेक्ट्स पण भरपूर आहेत जे आपल्याला आता दिसत नाही, पण नंतर जसं जसं आपली एज होते तशानुसार त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला दिसायला लागतात. म्हणून मी तरी तुम्हाला सजेस्ट करणार की विनाकारण या त्या प्रोडक्टच्या म्हणजे याच्यामध्ये पडून आपली स्किन खराब करण्यापेक्षा एक छान असं मस्त नॅचरली होम रेमेडीजसुद्धा आपण अप्लाय करून घेऊ शकतो. त्यानंतर बघा वीस मिनिटे मला म्हणजे हेअर पण वाळ सुकवून घ्यायचे होते. त्यानंतर माझा फेस पॅक फेस पॅक पण सुकवून घ्यायचा होता. तर तेवढ्याच वेळामध्ये म्हटलं निवांत बसण्यापेक्षा माझी छोटी मोठी जी काही कामे आहेत ना मी ती करून घेते. सो ॲक्च्युली काय होते ना म्हणजे या दोन बॉटल्स मी म्हणजे मागच्या वर्षी छान म्हणजे ऑर्गनाईज करून ठेवून दिल्या होत्या, कारण मला या दोन बॉटलचं कामच पडत नव्हतं. पण जेव्हा कधी उन्हाळा येतो ना तेव्हा मी या दोन बॉटल्स म्हणजे काढत असते, कारण तुम्हाला तर माहितीच आहे उन्हाळ्यामध्ये पाणी पिणं खूपच गरजेचं आहे. आणि कधी कधी म्हणजे काय होते ना आपल्याला आळस म्हणा किंवा त्रास म्हणा किंवा आपण काय करतो ना पाणी उठून जा किचनमध्ये ग्लासनी परत पाणी घेऊन या, ते प्यायला म्हणजे मुलंही त्रासतात आणि आपणही त्रासतो. तर तशा वेळी एक अशी छोटी टिप्स किंवा माझी हॅबिट्स मी तुमच्यासोबत शेअर करते. सो हे बॉटल्स आहेत ना म्हणजे जिथे आपण जास्त वेळ बसतो, जसं हॉलमध्ये बसतो टी व्हीसमोर किंवा बेडरूममध्ये, तर तिथे एक एक बॉटल भरून ठेवून द्यायची, जेणेकरून जेव्हा कधी आपल्याला पाणी पिण्याची आठवण आली किंवा नाही आली तरी बॉटल पाहून आपण पाणी पित राहतो आणि या याने आपली बॉडी जी आहे ना ती छान हायड्रेट असते. त्यानंतर बघा अगदी पंधरा मिनिट परत माझ्याकडे होते, म्हटलं पंधरा मिनिटात छान मस्त असा kitchen counturtop जो आहे ना तो छान चकाचक करून घेते. त्याआधी माझ्या जे काही ड्रायफ्रूट्सचे बरण्या होते ना त्यामधले ड्रायफ्रूट्स संपलेले होते. ॲक्च्युली मला आता म्हणजे मी या महिन्यात काही डीमार्टला गेलीच नाही आणि माझ्याकडे ड्रायफ्रूट्स संपलेले आहे आणि आता मला ते ड्रायफ्रूट्स आणायचे आहेत. तर म्हटलं लकीली तीनही बरण्या ज्या आहेत ते म्हणजे रिकाम्या झाल्यास, तर चला आता तीनही बरण्या सोबतच मी छान वॉश करून घेते. आणि बघा जर आपले एक एक ऑर्गनायझर जर असंच आपण जसं सामान त्यामधलं संपलं तसंच जर आपण असं क्लीन करत गेलं ना तर कुठलीच वस्तू आपल्याला डीप क्लिनिंग करत बसावी लागणार नाही आणि अगदी आपल्या कंटेनर आपले इतके छान ऑर्गनाइज दिसतात, अगदी धूळ वगैरे दिसणारच नाही. आणि मंथली आपण जसं आपली ती वस्तू संपली तसं क्लीन करत जायचं. आणि बघा मी असंच करते, म्हणजे ज्यामुळे मी म्हणजे खूप सारा पसारा माझ्या घरात निघत नाही. आणि बघा इथे खूप छान ऊन होतं, म्हटलं बरण्या छान उन्हामध्ये सुकवायला घालून देते, म्हणजे जेणेकरून छान उन्हात सुकले ना की बरं पडेल. त्यानंतर लगेच माझ्याकडे परत दहा मिनिट होते, म्हटलं ह्या दहा या दहा मिनिटाचं मी उपयोग जे आहे ते माझ्या किचनला करणार. तर बघा हा माझा मॅजिकल हँड आणि माझा मॅजिकल स्प्रे लिक्विड तो घेतला आणि पूर्ण जे काही काउंटर टॉपवर गॅस ओट्यावर जेवढ्या काही वस्तू आहेत ना त्या वस्तू अगदी अशा छान पुसून काढल्या. कारण प्रत्येक वेळा प्रत्येक वस्तू डीप क्लिनिंग करण्यापेक्षा जर रोजच्या जीवनातून आपल्या दररोजच्या सेल्फ केअरसोबत तरीसुद्धा आपण स्वतःची काळजी घेऊनही आपण ही कामे छान करू शकतो, अगदी घर चकाचक ठेवू शकतो. सो बघा आता पंधरा मिनिटामधून दहा मिनिटे उरलेले आहे आणि दहा मिनिटामध्ये जेवढ्या होऊ शकते तेवढ्या प्रत्येक काउंटर टॉपवरच्या प्रत्येक वस्तू मी पुसण्याचा प्रयत्न जो आहे ना तो सुरू आहे. आणि खरंच सांगते तर बघा इथे मी मिक्सर छान पुसून घेतला. त्यानंतर लोणचं लोणचं अगदी तळाशी गेलं होतं, म्हणून म्हटलं की दुसऱ्या बरणीमध्ये मी लोणचंला शिफ्ट करते. पण म्हटलं आता दुसरं मी बरणी शोधली पण मला काही रिकामी बरणी मिळालीच नाही, म्हणून म्हटलं काही दिवस आता याच बरणीमध्ये ठेवते, कारण उगाचच वेळेवर आता कुठे डब्बा डब्यांची शोधाशोध करायची, म्हणून जेवढं काही माझं लोणचं बाकी आहे ना तेवढं ठेवून देते. आणि मी दर उन्हाळ्यामध्ये लोणचं म्हणजे बनव घर होममेड लोणचं तयार करते, जो मला एक वर्ष बरोबर पुरतं. मी मार्च एप्रिलमध्ये हा लोणचं बनवला होता आणि मला वाटते की मार्च एप्रिलपर्यंत माझं लोणचं जो आहे तो त म्हणजे टिकेल आम्हाला. त्यानंतर जेवढ्या काही बॉटल्स वगैरे असतात माझे ते म्हणजे माझं पाण्याचं जग वगैरे ते सगळं ट्रे वगैरे छान असं पुसून काढते. म्हणजे काय होते ना, प्रत्येक वेळी या वस्तू आपण वॉश करा, क्लीन करा आणि रोजच्या जीवनामध्ये रोजच्या घाईमध्ये म्हणजे शक्य होत नाही, बऱ्याच आपल्या आपल्या हातातून गोष्टी सुटून जातात. मग एखादा वीकमधून एक जरी दिवस आपण या कामांना दिला ना तर बघा आपल्या वस्तू अगदी ऑर्गनाईज असतात. आणि त्यानंतर हा जो वुडन तुम्ही स्पून स्टँड तो तो मी ऑनलाईन बोलवला होता मीशोवरून, इतका छान आहे ना की खूपच छान तो, म्हणजे मला वाटलं की वुडनचा आहे तर तो खराब होणार, पण खूप छान आहे, आत्तापर्यंत तरी खूप चांगला आहे तो. त्यानंतर हा जो स्टँड ज्यावर मी जे काही बरणी वगैरे ठेवली आहे ना ती बरणी पण म्हणजे काय होते ना, अगदी विंडोच्या त्या साईडला घराचं काम सुरू आहे आणि ते कन्स्ट्रक्शनचं काम म्हटलं की मग सारखी धूळ येत असते आणि सारखं आपण म्हणजे विंडो बंद तर ठेवू शकणार नाही, कारण इथे माझ्याकडे चिमणी नसल्यामुळे मला या दोनही विंडो जे आहेत ते सुरू ठेवाव्या लागतात, ज्यामुळे मग सतत धूळ येत असते. म्हणून मग मी वीकली किंवा वीकमधून दोनदा असे सगळ्या वस्तू पुसून काढते, ज्या म्हणजे जो काही चिकटपणा असतो, जो काही आपलं पिठात चपात्याला लावण्याचं पीठ असतो ना त्या डब्याला पण बरेच आपले हात लागलेले असतात, ज्यामुळे तिथे पीठ जमा होतो आणि मग पीठ घरामध्ये कुठेही किचनमध्ये झालं तर मग किडे माकोडे येण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे मग मी अशा सगळ्या वस्तू पुसून घेतल्या.
आता माझा जो पंधरा मिनिटाचा टाईम होता तो टाईम लिमिट जे आहे ते संपलेली होती आणि अगदी फेस माझा पूर्ण म्हणजे फेस पॅक सुकून जो आहे ना तो कडक येऊन गेला होता.
आणि
म्हणून म्हटलं हातचं काम सोडलं आणि म्हटलं आता पूर्ण फेस जो आहे तो छान असं मस्त क्लीन करून घेते, हेअर वगैरे सगळं वॉश करून घेते. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे कसं आहे ना, खूप जास्त वेळ ठेवलं तर मग खूप जास्त फ्रिजिनेस किंवा खूप जास्त स्किनला जे आहे ना म्हणजे अशी टायर्ड झाली असती. त्यामुळे मन म्हटलं पूर्ण हेअर आणि स्किन छान अशी वॉश करून घेतली. आणि तुम्ही इथे माझे हेअर्स बघू शकता, अगदी छान मस्त असे स्मूथ झालेले आहेत. त्यानंतर लगेच परत जो हातचं काम मी सोडलं होतं तो लगेच परत करायला आली. आणि हे बघा, हे अनारदाना आणि वेदू याला चटकदाना म्हणतो तो. सो मी म्हणजे त्याने आत्ताच इथून खाऊन गेला आणि त्याने छोटीशी म्हणजे त्याची छोटीशी बरणी मिळते, मी डीमार्टमधून आणलेली होती आणि मला काउंटर टॉपवर दिसली तर मी पण म्हणजे खाऊन घेतलं. आणि आपल्या रोजच्या कामामध्ये छोट्या मोठ्या वस्तू ज्या आपल्याला आवडतात ना त्या आपल्या तोंडामध्ये गेलं की मग थोडं आपलं पण मनोरंजन होते आणि मन पण अगदी प्रसन्न होत होत असते. त्यामुळे बघा माझे जे काही कामं सुरू होते ते मी लगेच सुरुवात केलेली आहे. आणि जे म्हणजे जो काही माझा पूर्ण म्हणजे काउंटर टॉप जो आहे ना तो छान असा क्लीन करून घेतला.
आणि काय होते ना, घरात प्रसन्नता येण्यासाठी किंवा काउंटर टॉप असं छान मस्त चकाचक आणि सुंदर दिसण्यासाठी, नीटनेटकं दिसण्यासाठी प्लांट्स खूपच छान आणि बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे प्लांट्स जर आपण प्रत्येक घरातल्या कोपऱ्यामध्ये लावलं ना तर तो कोपरा अगदी प्रसन्नच नाही तर इतका खुलून दिसतो ना की खूपच छान, म्हणजे अगदी बघूनच आपला मन नाही मन जो आहे ना तो प्रसन्न होत असतो. म्हणून मग मी जे आहे ना असे छोटे मोठे मनी प्लांट्स म्हणजे जिकडे तिकडे मनी प्लांट्स जे आहेत ना ते मी लावून घेतलेले आहेत, जे मला खूप जास्त आवडते. आणि आपण प्लांट्स लावले तर मग त्याची केअर तर आपल्याला करावीच लागते. सो बघा, प्लांट्स आपण पाण्यामध्ये जर ग्रो करत असेल ना तर तो पाणी दोन दिवसात किंवा तीन दिवसात जसं जमेल तसं म्हणजे क्लीन करत राहणं किंवा चेंज करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि हा नवीन बघा मनी प्लांट मला अगदी म्हणजे ही छोटीशी बॉटल माझ्याकडे होती, म्हटलं बॉटल रिकामी पडण्यापेक्षा इथे पण मी मनी प्लांट जे आहे ते लावून घेतलं. आणि अगदी जिथे मला जागा सुटसुटीत दिसली तिथे मी ते म्हणजे जागा भरण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असते. आणि अशा पद्धतीने घरामध्ये मनी प्लांट्स किंवा कुठलाही प्लांट्स असू द्या, प्रसन्नता मन प्रसन्न केल्याशिवाय म्हणजे तो काही आपल्याला सोडत नाही. त्यानंतर बघा अगदी माझं काउंटर टॉप पंधरा ते वीस मिनिटात मस्त असा चकाचक झालेला आहे. आणि असा चकाचक काउंटर टॉप बघूनच आपला मन कसा आहे ना प्रसन्न होत असतो. आणि प्रसन्नतेसाठी रोजचे पंधरा मिनिट जरी आपण या सगळ्या कामांना दिलं तर बघा आपल्याला कधीच म्हणजे स्वयंपाक करताना असो किंवा किचनमध्ये उदासपणा वाटतच नसतो. त्यानंतर किचनची कामे झाली आणि लगेच मी कपडे मशीनला लावले होते. आणि मशीनमध्ये मग काय होते ना, मशीनमध्ये कपडे ठेवले की मग लगेच काढले गेले नाही तर मग बराच वेळ ते मशीनमध्येच पडून असतात. मग आपण आपल्या डोक्यातही निघून जातो की आपल्याला आपल्याला कपडे सुकवायचे आहेत, म्हणून म्हटलं की लगेच कपडे सुकवून घेते. आणि बघा मी एक बकेट पाणी जे आहे ना ते नेहमी आता म्हणजे उन्हाळ्याची मी इथे हॉलमध्ये सॉरी बाल्कनीमध्ये भरून ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून म्हणजे जेव्हा कधी माझे प्लांट सुकायला लागले तर मला त्यांना पाणी वॉटरिंग करता येणार. आणि खरंच उन्हाळ्यामध्ये प्लांट्सला जर प्लांट्सला छान प्लांट्सची केअर करायची असेल ना तर मग त्यांना पाणी वेळोवेळी देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर बघा मी इथे प्लांट्सला पाणी वगैरे देऊन आली. आणि म्हणजे काय झालं ना, उद्या मंगळवार आणि मंगळवारी आमच्याकडे बाजार असतो. आणि या आणि सुक म्हणजे झालं काय ना, आता एक दिवसाच्या गॅपमध्ये मुलांची स्कूल सुरू आहे, म्हणजे एक्झाम सुरू आहे, त्यामुळे एक दिवस सुट्टी आणि एक दिवस एक्झाम असं होत आहे. तर काही फ्रूट्स जे आहेत ना ते माझ्याकडे बॅलन्स पडत आहे, नाहीतर मी जसं म्हणजे वीकली जेवढे फ्रूट्स लागतात ना तेवढेच मी बरोबर प्रॉपर नियोजन केलेलं आहे आणि तेवढेच मी फ्रूट्स घेऊन येत असते. पण बरेच एक दिवसाच्या गॅप असल्यामुळे बरेच फ्रूट्स माझ्याकडे म्हणजे बॅलन्स आहेत, म्हणून म्हटलं जे काही फ्रूट्स होते ना त्याचं मी छान माझ्यासाठी जे आहे ना ज्यूस करून घेतलं आणि त्याच्यातले अर्धे फ्रूट्स मी मुलांना कट करून देऊन दिले. आणि बघा इथे माझा हेल्दी मिक्स फ्रूट ज्यूस जो आहे तो तयार झालेला आहे. आणि मी माझ्या self care, hair care, skin care, home care, kitchen cleaning care रूटीनसोबत माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.